नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलमध्ये. आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्ताने स्वामींच्या मठात जाण्याचा योग आला आणि आता मठात गेले म्हटल्यावर महाप्रसाद न घेता कसं बाहेर येणार, त्यामुळे महाप्रसादाच्या जेव्हा पंक्तीला बसलो तेव्हा मस्त गरमागरम आणि वाफाळती अशी माझ्या ताटात आली गुळाची lapashi आणि ती lapashi खाऊन मी बाकीचं सगळं काही त्या ताटातलं विसरून गेले. इतकी सुंदर आणि अप्रतिम ती lapashi झाली होती आणि अजिबात राहावे ना म्हणून मग तिथल्या आचार्याची गाठ घेतली आणि आचार्याकडून सविस्तर मी त्याची माहिती काढून घेतली की कशी बनवली आहे ही lapashi. आणि आचारी सुद्धा इतका चांगला होता की त्यांनी अजिबातही काचकूच न करता मला सांगितलं की ताई थोडा वेळ थांबा, कारण पहिला लॉट महाप्रसादाचा संपलेला आहे, आता मी दुसरा करायला घेतोय, तर तुम्हाला स्वतःलाच बघायला मिळेल. मग मी तिथे अर्धा पाऊण तास थांबून सगळी लापशीची रेसिपी बघून घेतली आणि मग मी तर खाल्ली होती पण घरातल्यांना ती खायला घालायची म्हणून मग म्हटलं आता आल्या आल्या पहिली ती lapashi करून घ्यायची. म्हणून आले, कपडे वगैरे बदलले आणि पहिल्यांदा गेले किचनमध्ये ती थेट गुळाची lapashi बनवायला. चला तर मग बघूयात कशी बनती आपली महाप्रसादाची गुळाची lapashi. तर सगळ्यात आधी आपल्याला लापशीसाठी काय काय साहित्य लागणार आहे आपण आधी ते बघून घेऊयात. इथे मी पाऊण वाटी लापशीचा रवा घेतलेला आहे, तसेच पाऊण वाटी चिरलेला गूळही मी इथे घेतलेला आहे, तसेच एक चमचा बडीशेप भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे. त्याचसोबत दोन ते तीन चमचे आपलं घरचं साजूक तूप, थोडेसे काजू बदामचे तुकडे आणि पाव वाटी खोबऱ्याचा चव घेतलेला आहे आणि थोडंसं जायफळही आपल्याला लागणार आहे. आता एका कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तूप गरम करून घेऊयात. नंतर त्यामध्ये पाऊण वाटी लापशीचा रवा घालून घेऊयात. लापशीचा रवा कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये आपल्याला सहज असा उपलब्ध होतो. आता हा रवा आपण चार ते पाच मिनिटं या तुपावरती मंद आचेवरती भाजून घेऊयात. रवा छान भाजून घेतल्यामुळे तो लवकर शिजतोही आणि त्याची चवही खूप छान लागते. साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये आपला रवा तुपामध्ये छान भाजला जातो आणि जसजसा आपला रवा छान भाजला जातो तसतसा त्याचा कलर थोडासा पांढरट असा व्हायला लागतो. जेव्हा आपल्या रव्याचा कलर छान बदलायला लागेल तेव्हा आपण त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. इथे मी आठ ते दहा काजूचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, तेही या तुपामध्ये आपण एक दोन मिनिटभर छान परतून घेऊयात. तर हे पहा, अगदी काही वेळातच आपल्या रव्याचा रंग किती छान असा बदललेला आहे. आता यामध्ये आपण रव्याच्या अडीच पट पाणी घालून घेऊयात. तर इथे मी पाऊण वाटी रव्यासाठी दोन कप पाणी घेतलेलं आहे, तेवढं पाणी अगदी पुरेसं होतं यासाठी. आता हे सर्व चमच्याने हलवून घेऊन त्यामध्ये पाव वाटी खोबऱ्याचा चवही आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. मी जेव्हा जेव्हा lapashi खाल्ली आहे किंवा केली आहे तेव्हा तेव्हा मी त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे करून घालत होते, पण आज मी ही जी lapashi खाल्ली त्यात असा खोबऱ्याचा चव घातला होता, त्यामुळे सगळ्या लापशीला इतकी सुंदर अशी खोबऱ्याची चव लागत होती की त्याचं वर्णन मी तुम्हाला शब्दात सांगूच शकत नाही. म्हणूनच लगेच ही रेसिपी मी करायला घेतली. आता यावर झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनिटं आपण रव्याला छान शिजू देऊयात.
तर हे पहा, आपला रवा काय मस्त असा फुललेला आहे. आता चमच्यानी परत एकदा हा रवा छान हलवून घेऊन आपण यामध्ये गूळ घालून घेऊयात. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी पाऊण कप रव्यासाठी पाऊण कपच गूळ घेतलेला आहे. तसेच एक चमचा बडीशेप भाजून त्याची पूडही मी करून घेतलेली आहे, ती पण आपण यामध्ये घालूयात. आणि थोडंसं जायफळही यामध्ये किसून घालूयात. जर गूळ आपण कोणत्या पदार्थात घालत असेल तर त्यामध्ये थोडंसं जरी आपण जायफळ किसून घातलं ना तर त्याची चव अजून वाढते. आता अगदी पाव चमचा मीठ घालून ही lapashi आपण गुळामध्ये छान परतून घेऊयात. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये गूळ सगळा विरघळून आपली lapashi यामध्ये छान अशी शिजली जाते. तर हे पहा, lapashi अशी सरसरीत असतानाच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण जसजशी lapashi थंड होते तसतसा त्याचा घट्टपणाही वाढतो. आणि मस्त आता ही गरमागरम वाफाळती lapashi एका बाउलमध्ये काढून घेऊन त्यावर भरपूर असं साजूक तूप घालायचं आणि आपली lapashi खायला तयार. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा, तसेच आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअरही नक्की करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.